फर्दापूर पोलीस ठाणे हद्दीत काल दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी तेवीसशे वाजाच्या सुमारास पळसखेडा शिवार, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका शेतामध्ये गांजाची लागवड केली असल्याची माहिती पोलीस पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गांजाचे एकूण सोळा झाडे पाच ते सहा फूट उंचीचे असे मिळून आले. सदर ठिकाणी असलेले इसम आयसका तडवी यांना ताब्यात घेण्यात आले व पुढील योग्य त्या सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलीस ठाणे फर्दापूर येथे एन डी पी एस कायद्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण एकोणावीस किलो एकशे वीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये आणखी कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का, याबाबत तपास चालू असून पुढील तपास पी एस आय पाटील करत आहे.
या आरोपीवर अगोदरचे काही गुन्हे दाखल आहेत?
त्याची अ, चौकशी पी एस आय पाटील करत आहेत. त्याचा सखोल आरोपीचा पूर्व इतिहास काढून पुढील तपास करण्यात येईल.